आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्किनबद्दल आपण बोलूया. तर बरेच जणींचा प्रॉब्लेम असतो, चेहऱ्यावर सतत पिंपल्स येत असतात. सो पिरियड्समध्ये पिंपल्स आले, it's okay, ते बिचारे येतात जातात, त्यांचं काही नसतं. पण बाकीच्या वेळी जे पिंपल्स येतात ते लवकर जात नाही. तर मुळात हे पिंपल्स येतात का आणि याला आपण काय करू शकतो?
ॲक्ने आणि पिंपल जे आहेत हा खूप एक त्रासदायक गोष्ट आहे, कारण की तुमचा तो चेहरा जो आहे तोच तुमचा विद्रूप बनवण्यासाठी फार वेळ लागत नाही त्याला. ॲक्ने जातो तर नुसता जात नाही, जेव्हा काही कालांतराने गेल्यानंतर तो तुम्हाला पोस्ट ॲक्ने पिगमेंटेशन देतो, स्कार मार्क्स, ॲक्ने स्कार्स आपण ज्याला म्हणतो ते सुद्धा देतो आणि ते आयुष्यभर तुमच्या चेहऱ्यावर राहतं, म्हणून ॲक्ने जेव्हा तुम्हाला होतो त्याचे कारणं अगदी सोपे आहेत.
आठवण ठेवून जातो.
तुमचे स्वेट ग्लँड्स किंवा तुमचे ऑइल सिक्रेशनचे जे ग्लँड्स असतात ते ॲक्टिव्ह त्याचा वाढतो.
ग्रंथी.
हां, त्या वाढल्यानंतर तुमचं डस्ट पोल्युशन त्या ठिकाणी जाऊन बसतो, ब्लॉकेजेस तयार होतो आणि इन्फेक्शन होऊन त्या ठिकाणी बॅक्टेरिया ग्रो होतो आणि तुमचा ॲक्ने वाढायला लागतो.
हां.
ह्या मागचे कारणं तुम्हाला शोधायला पाहिजे. प्रत्येकाचे ॲक्नेचे कारणं वेगवेगळे आहेत. हार्मोनल असतो, PCOSमुळं असतो, शुगर स्पाइक्स होतात तुमच्या बॉडीमध्ये, स्ट्रेस आहे, पोल्युशन आहे, ह्या सगळ्या गोष्टींमुळं तुमच्या ॲक्ने वाढतो. सगळ्यात अगदी महत्त्वाचं म्हणजे झोपेचा अभाव, अनहायजिनिक, पोल्युशनमुळं फेस वॉश रेग्युलर न करणं, ह्यामुळे तुमचा ॲक्ने वाढतो. तर सर्वात आधी तुम्हाला ॲक्नेसाठी हायजीन तुम्ही मेंटेन करणं गरजेचं आहे. फक्त सोप्या सोप्या गोष्टी केल्या तरी तुमचे ॲक्ने घरच्या घरी कंट्रोलमध्ये येऊ शकतात. दिवसातून हात 4 ते 5 वेळेस हँड्स प्रॉपर वॉश करणे, फेस तुमचा 2 ते 3 वेळा वॉश करणे, त्यानंतर डॉक्टरांकडून चेकअप करणे की हार्मोनल इम्बॅलन्समुळं आहे की हे स्ट्रेसमुळं आहे की कुठल्या अजून दुसऱ्या कारणांमुळे आहे, त्याची ट्रीटमेंट योग्य आणि लवकर सुरू करणे.
बरोबर.
वेळेत जर का तुम्ही सुरू केली तर तुम्हाला पिगमेंटेशन आणि स्कारसुद्धा अवॉइड करता येतो.
बरोबर.
अँटीऑक्सिडंट्स फूड घेणे, आहार नियमित घेणे, शुगर स्पाईक न होऊ न देणे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंक फूड अवॉइड करणे, ह्यामुळे तुमचे ॲक्ने बरेच कंट्रोलमध्ये यायला लागतात.
ओके. आणि आता जेव्हा हे ॲक्ने येतात, जसं तुम्ही म्हणालात की डाग सोडून जातात, तर त्याला आपण काही घरात करू शकतो किंवा त्याला काही इझी ऑप्शन आहे? मेडिकलमध्ये जाणं, कन्सल्टेशन केलं, हा तर पुढचा भाग आलाच, पण त्याआधी आपण बेसिक काही करू शकतो?
मला असं वाटतं की पिगमेंटेशनसाठी घरी ट्रीटमेंट न करता तुम्ही डॉक्टरांकडे जायला पाहिजे.
बरोबर.
कारण पिगमेंटेशन हा तुम्हाला परमनंट होऊ शकतो काही दिवसानंतर, मग तो बऱ्याच वेळेस मेडिकल क्रीम्सने सुद्धा जाणार नाही. तर ॲक्ने पिगमेंटेशनसाठी खूप छान छान क्रीम्स आज ट्रीटमेंट्स मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर केमिकल पील्स ट्रीटमेंट आहे, क्यू स्विच लेझर्स आहेत की जे पिगमेंटेशन तुमचं कायमचं काढतात, मदत करतात तुम्हाला काढायला.
हं, हं, हं.
ॲक्नेसुद्धा तुमचा कंट्रोलमध्ये येणं गरजेचं आहे, कारण की फक्त पिगमेंटेशनवर ट्रीटमेंट करून नाही चालणार, तुम्हाला ॲक्टिव्ह ॲक्नेसुद्धा थांबवायला पाहिजे.
बरोबर.
म्हणूनच तुम्ही पिगमेंटेशन जे आहे ते डॉक्टरांच्या सल्ल्याने ट्रीट करायला पाहिजे.
अगदीच. आता सगळ्यांनाच माहिती आहे की आपण जे डाएट फॉलो करतो त्यावरच आपलं ठरतं की आपण कसे आहोत, कसे दिसतो, आपलं हेल्थ कसं आहे. सो बेसिकली स्किन आणि हेअरसाठी असे कोणते टॉप फूड्स आहेत जे आपण आहारात ठेवायला पाहिजे?
जसं की मी मगाशी बोललो की हेअर हे तुमचं हेल्दीनेसचं प्रतिबिंब आहे, तसंच चांगली skin, glowing skin, healthy skin हे तुमच्या हेल्दीनेसचं एक मिरर आहे.
हं.
तुमच्या त्वचेवरून कळतं की तुम्ही किती हेल्दी आहात. चांगली हेल्दी स्किन ठेवण्याकरता फक्त डाएटच चांगला नाही, तर त्यासोबत तुम्हाला काही गोष्टी करायला पाहिजे की जेणेकरून तुमची स्किन हेल्दी राहते.
हं.
हेल्दी स्किनसाठी सर्वात आधी तुम्ही सनस्क्रीन वापरायला सुरू करायला पाहिजे, सनपासून प्रोटेक्शन करायला पाहिजे. दुसरं, हायड्रेशन तुमच्या बॉडीमध्ये मेंटेन राहायला पाहिजे, प्रॉपर वॉटर इंटेक तुमचा असायला पाहिजे. नंबर 3, स्ट्रेस फ्री जगायला शिकलं पाहिजे. लाईफस्टाईल्स इतक्या इम्प्रूव्ह आणि चांगल्या झाल्या पाहिजे की जेणेकरून एक्सरसाइज ॲड करून ज्या काही तुमच्या स्ट्रेसमुळं बॉडीमध्ये बॅड हार्मोन्स जे वाढतात ते तुम्हाला कोपअप करायला मदत मिळते. राहिलं आहाराचं, अँटीऑक्सिडंट्स फूड तुम्ही ॲड करायला पाहिजे तुमच्या आहारामध्ये. प्रोटीन रिच फूड घ्यायला पाहिजे. ओमेगा फिश ऑइल असतात, त्यांचे कॅप्सूल्स तुम्हाला मार्केटमध्ये मिळतात, ते तुम्ही घ्यायला पाहिजे. व्हिटॅमिन सी रिच फूड तुम्ही घ्यायला पाहिजे. सिट्रस, बेरीज हे असे तुम्ही प्रकारचा फूडमध्ये ॲड करायला पाहिजे. त्यानंतर वेगवेगळे अँटीऑक्सिडंट्स, जसं की मी मगाशी सांगितलं तसं आवळा एक आहे, तो एक ॲड करायला पाहिजे. मिल्क तुम्ही घेऊ शकता, एग्स घेऊ शकता, त्याच्यानंतर ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स घेऊ शकता. सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे आपण आज विसरतो की आपण बऱ्याच वेळेस खूप प्रोटीनियस डाएट घेतो, पण गट हेल्थ बिघडलेली असते, ते ॲब्झॉर्ब होत नाही.
हं, हं, हं.
म्हणून ते ॲब्झॉर्ब होण्याकरता, गट इम्प्रूव्ह करण्याकरता दही, कर्ड, बटर मिल्क हे तुम्ही घ्यायला पाहिजे. योगर्ट हे तुमचं आठवड्यातून एक वेळा, 15 दिवसातून एक वेळा घेतलं की तुमचं गटसुद्धा तुम्ही हेल्दी ठेवायला पाहिजे, त्याचासुद्धा विचार करायला पाहिजे. त्यानंतर वेगवेगळे वॉलनट्स आहेत, ग्राउंडनट्स आहेत, कॅश्यूनट्स आहेत, वेगवेगळे नट्स आहेत, ते तुम्ही त्यांचा आहारात समावेश करायला पाहिजे. वेगवेगळ्या दाल्स आहेत, वेगवेगळ्या लेंटिल्स आहेत. एवढे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये एवढे एवढे विविध प्रकारचे फूड आहेत, हे वेगवेगळे घ्यायला पाहिजे. आणि मी असा एक सल्ला देऊ इच्छितो की ज्यांच्या बॉडी टाईपनुसार, स्किन टाईपनुसार एवढं सगळं प्रकार जर घेणं होत नसतील तर एक कुठलं तरी प्रोडक्ट जरी तुम्ही समजा समावेश ठेवला, त्याची जर का तुम्ही सवय ठेवली तरी तुमचं गट हेल्दी राहतो आणि तुमचं आपोआप जे तुम्ही आहारातून घेता ते हेल्दी होतो.
हं.
किंवा तुम्हाला जर का तुमच्याकडे बरेचसे ऑप्शन्स अवेलेबल असतील, तुमच्याकडे तेवढा वेळ असेल तर तुम्ही चार्ट आणि टाइमटेबलसुद्धा बनवून घेऊ शकता. वीकली टाइमटेबल तुम्ही करू शकता, मंथली टाइमटेबल करू शकता. ते तुम्ही सलाडमधून, वेगवेगळ्या आहारामधून तुम्ही त्या गोष्टींचा समावेश करायला लागलात की तुम्ही हेल्दी होता.
हं, हं, हं.
तुम्ही हेल्दी झालात की आपोआपच तुमची स्किन चांगली दिसते.
म्हणजे एक गोष्टीवर फक्त अवलंबून नाही आहे, तर तुमची हेल्दी लाईफस्टाईल, तुमच्या डाएटपासून तर तुमचं इमोशन्स, थॉट्सवर सुद्धा तुमचं अवलंबून असतं.
हं, हं, हं. हं, हं, हं.
कारण तुम्ही जेवढे हॅपी राहाल, जेवढे तुम्ही ॲक्टिव्ह राहाल, तेवढी तुमची स्किन ग्लो होणार.
ओके. आता तुम्ही आवळावर स्ट्रेस केला म्हणून विचारते. आता आवळा हा बाहेर जर रेडीमेड जो ज्यूस असतो आवळ्याचा, तो घेऊ शकतो? तो चालेल?
नाही, कुठलेच फ्रूट्स जे आहेत ते त्यांचं कंटेंट कॅरी करू नाही शकत जेव्हा ते प्रिझर्वेटिव्हसोबत येतात.
ओके.
म्हणून तुम्ही जेवढं अनप्रोसेस्ड फ्रूट्स घेणार, रॉ जेवढे घेणार, ते स्किनसोबत जसे आहेत तसे घेणार, त्याचा तुम्हाला फायदा होतो.
हं.
मुळात आजकाल त्या फ्रूट्समध्येच दम राहिलेला नाही आहे, कारण की त्यांना पटकन परिपक्व होण्याकरता वेगवेगळ्या केमिकल्स, पावडर, वेगवेगळ्या सोल्युशन्समध्ये ठेवलं जातं. त्यांना खूप फर्टिलायझर्सचा मारा असतो, पेस्टिसाइड्सचा मारा असतो. मुळातच तुम्हाला ऑर्गेनिक फ्रूट्स आज मिळत नाही आणि परत त्याचं तुम्ही जर का प्रोसेस करून घेणार असाल तर मला नाही वाटत तुम्हाला फक्त टेस्टपेक्षा वेगळं काही त्यात मिळेल. परत त्याच्यामध्ये शुगर ॲड केलेली असते, तर अजून तुमचे प्रॉब्लेम्स कमी होण्यापेक्षा ते वर्स होतात.